नमस्कार, Suhasini's Kitchenमध्ये आज आपण कोकणातील असा एक पदार्थ करणार आहोत की बऱ्याच जणांनी तो खाल्ला नसेलच तर काय ऐकलाही नसेल, तो म्हणजे हळदीच्या पानातील उंडे. नाव नवीन वाटलं ना, पण पदार्थ 150 वर्ष जुना आहे. उंडे करण्यासाठी मी इथे तांदूळ घेतलेत. हे तांदूळ स्वच्छ धुवून चांगले खडखडीत वाळवून घेतलेत. आता ह्या तांदळाचा रवा पाडून घ्यायचा आहे. त्यासाठी हे तांदूळ आपण मिक्सरला लावून घेऊया. फार बारीक करायचे नाही आहे, कणीदार रवा हवा आहे आणि चाळून घ्यायचे म्हणजे एकसारखे दाणे मिळतील. आता हा रवा आपण मापून घेऊया. साधारण 2 वाट्या भरतोय. वाटीच्या मापाने घेतला ना की मग आपल्याला पाणी किती घ्यायचं याचा अंदाज बरोबर येईल. आपल्याला तवसं लागणार आहे, पण इथे तवसं मिळत नाही ना, म्हणून मी अशी जून काकडी घेतली आहे. तुम्हाला जर मिळालं तवसं तर तवसंच वापरा. आता मी ह्याची साल काढून किसून घेते. तवसं म्हणजे मोठी काकडी पिकत आलेली, तीच वापरा. मी आता हे किसून घेते. 2 वाटी रव्यानं आपल्याला एवढी एक मोठी काकडी पुरेशी आहे. आता हा किस आपण टोपात काढून घेऊया. आता या काकडीमध्ये आपण पाणी घालणार आहोत. रवा 2 वाट्या होता, मग त्या रव्याच्या दीडपट म्हणजे साधारण 3 वाट्या पाणी घालूया. आणि काकडीला सुद्धा पाणी सुटणार आहे. यात चवीपुरतं मीठ आणि रंगासाठी पाव चमचा हळद घालूया. आता आपण चमच्याने ढवळूया आणि हा टोप गॅसवर ठेवायचा आहे आणि हे पाणी उकळायचं आहे म्हणजे काकडी पण शिजेल. आता ह्या टोपावर आपण झाकण ठेवू म्हणजे लवकर शिजेल. हे पहा, उकळायला लागलंय. आता यात हा तांदळाचा रवा घालूया आणि व्यवस्थित ढवळायचं आहे. रव्याच्या गुठळ्या झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या. गॅस कमीच ठेवायचा आहे आणि ढवळायचं आहे, कारण काय खाली लागू शकतो आणि गरज लागल्यास उकळतं पाणी टाकायचं, पण हा व्यवस्थित आपल्याला शिजवून घ्यायचा आहे. आता आपण याच्यावर झाकण ठेवू म्हणजे तो वाफेवर शिजेल. पण झाकण ठेवलं तरी थोड्या वेळाने म्हणजे 2 मिनिटांनी वगैरे उघडून पाहायचं आहे, खाली जळायला नको म्हणून. आपण ढवळून बघूया.
मी परत झाकण ठेवलं आहे. हा रवा शिजायला आपल्याला साधारण 8 ते 10 मिनिटं लागतील. लागल्यास पाणी घालू शकतो आणि कमी गॅस ठेवूनच शिजवायचं आहे. आपण झाकण ठेवून 5 मिनिटं शिजवून घेऊया आणि दाणा दाबून बघायचा, शिजलेला वाटला की आता गॅस बंद करूया. हे झालेलं आहे. आता हे आपल्याला एका बोलमध्ये काढून घ्यायचं आहे. हा तांदळाचा रवा आपण जास्त सुका केला नाही आहे, कारण आपल्याला हे थापायचं आहे पानांवर. आता हे थंड होत आलेलं आहे. इथे मी हळदीची पानं घेतलीत. ही पानं मी स्वच्छ धुवून घेतली आहेत. आता शिजवलेला रवा ह्या पानांवर थापायचा आहे. हे बघा, असं हळदीचं पान घ्यायचं, त्यावर हा रव्याचा गोळा घ्यायचा. हे अजून गरम आहे. एका बोलमध्ये किंवा वाटीमध्ये पाणी घ्यायचं आणि पाण्याचा हाताने हा गोळा उचलायचा, म्हणजे थोडं गरम लागणार नाही. आणि पाण्याच्या हातानेच दाबून व्यवस्थित पसरवून घ्यायचा पानावर. हा रवा आपल्याला पानाच्या अर्ध्या भागातच थापायचा आहे आणि उरलेलं अर्ध पान असं त्याच्यावर दुमडून घ्यायचं. हे पहा दुसरं. आणि ह्या पानांना तूप तेल लावायची गरज नाही आहे, पाण्याच्या हाताने थापून करायचे आहेत. उंडे उकडल्यानंतर पान सहज काढता येतं. हे पहा, असं थापायचं. जास्त जाड किंवा जास्त पातळही थापायचे नाही आहेत. हे पाहिल्यानंतर कशाची आठवण येते? पान पातोळ्याची ना, हळदीच्या पानातल्या पातोळ्या, त्याही आपण अशाच थापून करतो. फक्त त्यामध्ये गोड भरलं जातं आणि त्या पिठाच्या असतात, ह्या कण्यांच्या करतो आहोत. अशा प्रकारे आपण सगळे उंडे तयार करून घेऊया. सकाळच्या वेळी हे उंडे चहाबरोबर, नारळाच्या रसाबरोबर किंवा नारळाच्या चटणीबरोबर खाल्ले जातात. इकडे मी गॅसवर मोदक पात्र पण ठेवलं आहे, त्यामध्ये आपल्याला हे उकडायचे आहेत.
आता मी सगळे उंडे करून घेते. हे पहा, मोदक पात्रामध्ये पाणी चांगलं उकळलं गेलं आहे. आता या चाळणीवर आपल्याला हे उंडे असे ठेवायचे आहेत. एका वेळी 8 ते 10 उंडे ठेवायचे. जास्त ठेवले तर वरचे वरचे शिजणार नाहीत. आपण 8 लावलेत. आता झाकण लावून ठेवूया आणि हे आपल्याला साधारण 15 मिनिटं उकडून घ्यायचे आहेत. 15 मिनिटानंतर आपण हे उघडून बघूया. हे पहा, छान शिजलेत आणि काकडी आणि हळदीच्या पानांचा घमघमाट पसरला आहे. असे काढून घ्यायचे आहेत. हे चहाबरोबरही छान लागतात खायला. आणि कोकणामध्ये जेवणाच्या वेळी असेल तर हे उंडे माशांच्या साराबरोबर खातात. कालबाह्य होत चाललेल्या जुन्या पिढीच्या या रेसिपीज अवघड नाहीत आणि सहज सोप्या आणि कमी साहित्यात होणाऱ्या आहेत. तुम्हीही करून बघा आणि आवडली की नाही हे कमेंट करून सांगा. आमच्या लहानपणीची, आमच्या आजीच्या हातची ही रेसिपी, हळदीच्या पानातील तवशाचे उंडे. असे पदार्थ आठवले की आम्ही आजीला खूप मिस करतो. तुम्हीही ही रेसिपी नक्की करून बघा, खरोखरच अप्रतिम लागतात. आणि रेसिपी पाहिल्याबद्दल धन्यवाद.